20 नोव्हेंबर रोजी राज्यभरात विधानसभेची निवडणूक पार पडली आहे आणि आता राज्यभरातील मतदारांना, कार्यकर्त्यांना उत्सुकता लागली ती 23 नोव्हेंबरची. 23 नोव्हेंबरला मतमोजणी होणार, आमदार कोणाचा येणार, सत्ता कोणाची येणार याबद्दल आता गाव पातळीवर, वस्त्यावर आणि शहरातही वेगवेगळ्या ठिकाणी चर्चा रंगू लागल्यात. विविध संस्थांनी आपले एक्झिट पोल देखील मतदान झाल्या झाल्या जाहीर केले. त्यापैकी बहुतांश कंपन्यांचे, संस्थांचे एक्झिट पोल हे ते महायुतीच्या दिशेने कल दर्शवतात, तर एक दोन असे मोजकेच एक्झिट पोल आहेत ज्यांनी महाविकास आघाडीला जास्त संख्याबळ दाखवलं आहे. नमस्कार, मी Sahil Patil आणि आज आपण चर्चा करणार आहोत जालना जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघांची. जालना जिल्ह्यातील जालना विधानसभा, भोकरदन विधानसभा, बदनापूर विधानसभा, घनसावंगी विधानसभा आणि परतूर विधानसभेबाबत आपण चर्चा करणार आहोत. या पाचही विधानसभामध्ये यावर्षी चांगलं मतदान झालं आणि राज्यभरात मतदानाचा टक्का वाढल्याने राज्यभरात जालना जिल्ह्याचा तिसरा क्रमांक आला. अर्थात जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि त्यांच्या टीमनं मतदानाबाबत जनजागृती केली. राजकीय नेत्यांनीही मतदान वाढावं यासाठी प्रयत्न केले आणि त्यामुळं जालना जिल्ह्याला हा सन्मान राज्यभरात मिळाला. यासह यंदाच्या निवडणुकीत एक दुसरी गोष्ट पाहायला मिळाली आणि ती म्हणजे महिलांची वाढलेली टक्केवारी. जालना जिल्ह्यात महिलांनी 2019च्या तुलनेत तब्बल 6% जास्तीचं मतदान केलं आहे आणि या आकडेवारीमुळं महिलांचा जो काही मतदानाचा टक्का वाढला आहे त्यावर आता चर्चा होऊ लागली आहे. एकीकडे महायुती सरकारनं महिलांसाठी लाडकी बहीणसारखी योजना आणली होती आणि त्या योजनेचा परिपाक म्हणून की काय महिला ह्या मतदानाकडे आकर्षित झाल्या असाव्यात किंवा आपला नेता निवडून देण्यासाठी त्या मतदान केंद्रापर्यंत गेला असाव्यात आणि हा टक्का वाढला असावा, अशा चर्चा आता वेगवेगळ्या ठिकाणी रंगू लागल्यात. मात्र 20 तारखेला निवडणूक प्रक्रिया झाली असेल, मतदान झालं असलं तरी आता उद्या म्हणजेच 23 तारखेला निकाल कोणाच्या बाजूने येतात, कोणते आमदार निवडून येतात, कोणते आमदार पडतात याबद्दल आता वेगवेगळ्या चर्चा होऊ लागल्या आहेत. आपण आता सुरुवातीला चर्चा करूयात जालना विधानसभा मतदारसंघाची. जालना विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीने अर्जुनराव खोतकर यांना उमेदवारी दिली होती. अर्थात ही शिंदे सेनेकडून उमेदवारी त्यांना देण्यात आली होती. शिवसेना धनुष्यबाणाच्या चिन्हावर त्यांनी यावर्षीची ही निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात त्यांचेच प्रतिस्पर्धी म्हणून विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल यांना महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षानं पंजा या निशाणीवर मैदानात उतरवलं होतं. मात्र प्रत्येक वेळेला ह्या दोन नेत्यामध्ये पारंपरिक लढत होत असताना यंदाची लढत तितकी सोपी राहिली नव्हती, कारण यामध्ये एक वेगवेगळे राजकीय डावपेच आखण्यात आले होते, वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी ठरवण्यात आल्या होत्या आणि आणि आपण पाहिलं की काँग्रेसमध्ये बंडखोरी करून अब्दुल हाफिज, जे की पत्रकार आहेत, त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. सुरुवातीला अब्दुल हाफिज यांनी दिल्लीपर्यंत फिल्डिंग लावली होती तिकिटासाठी आणि त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती, कारण जालना जिल्ह्यातील काही मोठ्या नेत्यांचाही त्यांच्या पाठीमागे हात होता. तसे प्रयत्न केले गेले, त्यामुळेच की काय कैलास गोरंट्याल यांना पहिल्या यादीत तिकीट मिळू शकलं नव्हतं. मात्र कैलास गोरंट्याल यांनी देखील जोरदार फिल्डिंग लावत दुसऱ्या यादीत मात्र आपलं तिकीट मिळवलं आणि त्यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. यानंतर अब्दुल हाफिज यांनी मी समाजाच्या रेट्यामुळे किंवा समाज बांधवांच्या मागणीमुळे आणि काँग्रेस आमच्यावर, मुस्लिम समाजावर, अल्पसंख्याकावर अन्याय करते, कुठेतरी आम्हाला लोकप्रतिनिधित्वाची संधी देत नाही, हा आरोप करत बंडखोरी करण्याचा निर्णय घेतला आणि ते देखील मैदानात उतरले. या पाठोपाठ वंचित बहुजन आघाडीने त्यांचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांना तिकीट दिलं होतं आणि डेव्हिड घुमारे हे देखील मैदानात होते. तसंच भाजपसोबत बंडखोरी करत अशोक पांगारकर हे देखील मैदानात उतरले होते. एक OBC मतदान आपल्याकडे ओढण्याचा त्यांचा अजेंडा होता आणि त्या दृष्टीनं जालना शहरातील व्यापारी असेल किंवा OBC बांधव असेल त्यांच्यामध्ये ते फिरले, त्यांनी त्यांच्याकडे मतांची मागणी केली आणि त्यांनाही एक चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं सुरुवातीला पाहायला मिळालं होतं. मात्र ज्या दिवशी मतदान प्रक्रिया पार पडली त्या दिवशी खरी लढत जालना विधानसभा मतदारसंघात जर झाली असेल तर ती कैलास गोरंट्याल, अर्जुनराव खोतकर आणि अब्दुल हाफिज या तिघांमध्ये झाली. एकीकडे ग्रामीण भागामध्ये अर्जुनराव खोतकर यांना चांगले लीड मिळेल असे सर्वे बऱ्याच लोकांकडून मिळाले. जे सर्वेक्षण केलं, लोकांशी बातचीत केली, यातून असं आढळून आलं की ग्रामीण भागात एक 60-40चा रेशो पाहायला मिळाला. एकूण मतांच्या 60% मतं ही अर्जुनराव खोतकर यांच्या पारड्यात जातील असं भाकीत किंवा असा अनुभव अनेक लोकांनी व्यक्त केला. तर 40%मध्ये बाकी उर्वरित उमेदवार आहेत, ज्या की कैलास गोरंट्याल यांच्यासह इतर उमेदवारांच्या पारड्यात पडतील. मात्र शहरात तशी परिस्थिती नव्हती. शहरात जे काही मुस्लिम मतदान होतं ही मेन फॅक्टर या वर्षीचं ठरते आणि याच मतांच्या वजाबाकीवर जालन्याचा उमेदवार निवडून येणार हे कोणी नाकारू शकत नाही. मात्र इथलं जे मुस्लिम मतदान आहे हे यावर्षी दोन ठिकाणी डिवाईड झालं होतं. मुख्यतः म्हणजेच कैलास गोरंट्याल यांच्याकडे आणि अब्दुल हाफिज जे की अपक्ष उमेदवार आहेत त्यांनाही एक मोठ्या प्रमाणात जालना शहरात मुस्लिम मतदारांचा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं ही जी जालना विधानसभेची निवडणूक झाली ही तिरंगी झाली असं म्हणायला काही हरकत नाही, कारण या निवडणुकीत लोकांच्या जे काही फीडबॅक आले, लोकांचे जे काही सर्वेक्षणाचे उत्तर आली, त्यानुसार हे पहिल्या क्रमांकाला अर्जुनराव खोतकर असू शकतात, दुसऱ्या क्रमांकाला कैलास गोरंट्याल आणि तिसऱ्या क्रमांकाला अब्दुल हाफिज असतील अशा शक्यता आता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवण्यात येत आहेत आणि सर्वसामान्य मतदारांकडून जी आकडेमोड केली जाते ती याच पद्धतीने केली जाते. म्हणजे जालन्याच्या फॅक्टरमध्ये जर अर्जुनराव खोतकर हे विजयी ठरत असतील तर त्यांचा विजय इथल्या मुस्लिम मताच्या वजाबाकीवर ठरेल असं म्हणायला <clears throat> हरकत नाही. त्यामुळं माझ्या सर्वेक्षणानुसार माझ्या अंदाजानुसार जालना विधानसभा ही अर्जुनराव खोतकर बाजी मारतील यात काही शंका नाही. आता आपण विचार करूयात बदनापूर विधानसभा मतदारसंघ. बदनापूर विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत आणि गेल्या 2 टर्मपासून म्हणजे अर्थात 10 वर्षापासून आमदार नारायण कुचे हे भाजपकडून बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. मात्र रावसाहेब पाटील दानवे यांच्यावर असलेली जरांगे पाटील यांची नाराजी, त्यानंतर त्यांनी आपल्या काही सभामध्ये नारायण कुचे यांच्याबाबतही जाहीर नाराजी व्यक्त केली होती आणि मराठा समाजामध्ये मनोज जरांगे पाटील समर्थकामध्ये नारायण कुचे यांच्याबद्दल एक रोष होता. तो रोष यावर्षी मतात परिवर्तित झाला आणि जे महाविकास आघाडीकडून त्यांच्या विरोधात उभे होते बबलू चौधरी, त्यांना जास्तीचं मताधिक्य मिळालं, त्यांच्या पाड्यात जास्तीची मतं गेली अशी चर्चा निवडणुकीच्या सायंकाळी मतदान संपल्यानंतर सुरू झाली आणि बदनापूर मतदारसंघातून रूपकुमार उर्फ बबलू चौधरी यांनाच विजय मिळेल असे प्रिडिक्शन्स येऊ लागलेत. त्यामुळं बदनापूर मतदारसंघातली मतदानाचं जे विभाजन झालं, मतांची जी टक्केवारी वाढली, हे पाहता बबलू रूपकुमार चौधरी हे 2014पासून या मतदारसंघात लढत आहेत. प्रत्येक वेळी त्यांचा पराभव होत आला, मात्र प्रत्येक वेळी त्यांना मिळालेलं जे मतांचं प्रमाण आहे हे वाढत गेलेलं आहे. आणि या अंदाजानुसार जर गेलं आणि दुसरीकडे जरांगे पाटील समर्थकांचाही जर विचार केला आणि नारायण कुचे यांच्याबाबत जो मतदारसंघात रोष आहे, जी नाराजी आहे याचा विचार केला तर बदनापूर मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून बबलू उर्फ रूपकुमार चौधरी हे विजयी होतील असा अंदाज आता बांधला जातोय. त्यानंतर आपण चर्चा करूयात परतूर विधानसभा मतदारसंघाची. याच मतदारसंघात सध्याचे आमदार आणि माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी भाजपकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्यांनी भाजपकडून मैदानात उतरून एक चांगली फाईट केली आहे. मात्र याच मतदारसंघात उद्धव ठाकरे यांची देखील सभा झाली आणि महाविकास आघाडीने मशाल या चिन्हावरती आसाराम अर्थात ए.जे. बोराडे यांना उमेदवारी दिली होती. या दोन नेत्यामध्ये प्रमुख फाईट होईल असं वाटलं होतं, मात्र काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी म्हणून फिल्डिंग लावणारे माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांनी ऐनवेळी काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली नाही म्हणून बंडखोरी केली आणि अपक्ष उमेदवार म्हणून ते मैदानात राहिले. TV या चिन्हावर ते निवडणूक लढले. त्यामुळं या मतदारसंघातील निवडणूक ही दुरंगी न होता तिरंगी निवडणूक झाली आणि कुठेतरी महाविकास आघाडीतील जे काही भांडण आहे, ए.जे. बोराडे आणि सुरेश कुमार जेथलिया यांच्यात जो समन्वय महाविकास आघाडीच्या नेत्यांना घालता आला नाही, हेच त्यांच्या अपयशाचं कारण ठरू शकतं. आणि बबनराव लोणीकर आहे जे की त्यांनी मतदारसंघात जे काही विकास कामं केले त्यांची एक ठरलेली वोट बँक आहे आणि विशेष म्हणजे त्यांचे चिरंजीव राहुल भैया लोणीकर आहे यांनी मतदारसंघात जे फिरून केलेलं कामकाज आहे, त्यांचे जे फॉलोअर्स आहेत या जीवावर, बबनराव लोणीकरांच्या कामाच्या जीवावर बबनराव लोणीकर परतूर मतदारसंघात बाजी मारतील असे आकडे आता समोर येऊ लागले आहेत. अशी आकडेमोड आता गावागावात केली जाऊ लागली आहे. त्यामुळं एकीकडे महाविकास आघाडीत जो काही समन्वय होता त्या समन्वयाच्या अभावामुळे म्हणजेच ए जे बोराडे पाटील आणि सुरेश कुमार जेथलिया यांच्यात मनोमिलन कुठेतरी करता आलं नाही आणि या दोघांच्या यांच्या लढतीमुळं जे काही मतांचं विभाजन झालं महाविकास आघाडीच्या, याचाच फायदा बबनराव लोणीकरांना होणार आहे असं दिसतंय. आणि जी नाराजी या मतदारसंघात जरांगे पाटील समर्थकांची अगदी निवडणुकीच्या 3 दिवस अगोदरपर्यंत होती, मात्र निवडणुकीच्या दिवशी जरांगे पाटील समर्थक बऱ्यापैकी बबनराव लोणीकर यांच्याकडे वळाल्याचं पाहायला मिळालं. ती नाराजी शेवटच्या दिवशी मतदानाच्या दिवशी दिसून आली नाही. त्यामुळं बबनराव लोणीकर यांचा विजय परतूर मतदारसंघातून निश्चित मानला जातोय, तशा आता चर्चा होत आहेत. आता आपण विचार करूयात घनसावंगी मतदारसंघाबाबत. घनसावंगी मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. राजेश टोपे हे गेल्या 25 वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व करतात. 2 वेळा मंत्रिपद त्यांनी उपभोगलंय. मात्र याच मतदारसंघात यावर्षी एक मोठा ट्विस्ट आलेला आहे. आपण पाहिलं की 2014पासून हिकमत उढाण हे देखील या मतदारसंघात आपलं भविष्य आजमावत आहेत. मागच्या वेळी अगदी 2000 मतांनी त्यांना विजयापासून मुकावं लागलं. त्यावर्षी त्यांनी ताकद लावली असली तरी याच मतदारसंघात एक कारखानदार आहेत आणि ते आहेत सतीश घाटगे पाटील. आणि सतीश घाटगे पाटील यांनी या मतदारसंघात विजयी होण्यासाठी आज नाही तर गेल्या 3 वर्षापासून परिश्रम घ्यायला सुरुवात केली होती. आपल्या कारखान्याच्या CSR फंडातून त्यांनी या मतदारसंघात सुमारे 350 किलोमीटरचे पाणंद रस्ते केले होते. यासाठी 40 ते 45 कोटींचा खर्च त्यांनी स्वतःच्या खिशातून नाही मात्र कारखान्याच्या पैशातून केला होता आणि त्यामुळेच इथला ऊस उत्पादक शेतकरी त्यांना कनेक्ट झाला होता. इथल्या गावातील जो काही राष्ट्रवादी काँग्रेसचे नाराज लोक होते ते त्यांना कनेक्ट झाले होते आणि गेल्या 3 वर्षे त्यांनी भाजपचं काम केलं होतं. देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला होता. भाजपच्या नेत्यांचे कार्यक्रम ठेवले होते. मात्र ऐनवेळी तिकीट त्यांना मिळेल अशी आशा असताना हे तिकीट शिंदे सेनेनं हिकमत उढाणांना दिलं, कारण हिकमत उढाणांना 2019मध्ये या ठिकाणी मोठं मतदान मिळालं होतं आणि केवळ 2000 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे शिवसेनेला कुठेतरी वाटत होते की हिकमत उढाण इथून निवडून येतील, त्यामुळे त्यांना तिथं तिकीट देण्यात आलं. मात्र महायुतीत बंडखोरी करत भारतीय जनता पक्षाचे जे काही हे होते सतीश घाटगे पाटील होते, यांनी अपक्ष आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तेही मैदानात होते. या 3 नेत्यामध्ये प्रमुख लढत होईल असं वाटत होतं. मात्र वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी कावेरी बळीराम खटके यांना उमेदवारी दिली होती आणि हीच उमेदवारी राजेश टोपे यांच्या पराभवाचं कारण ठरू शकते असे रिपोर्ट्स आता येऊ लागले. कारण बळीराम खटके यांचं घनसावंगी मतदारसंघात एक चांगलं वर्चस्व आहे. त्यांनी आपल्या पत्नीला वंचित बहुजन आघाडीकडून तिकीट मिळवून देत उभं केलं होतं आणि याच मतदारसंघात त्यांनी लक्ष्मण हाकेंच्या सभा लावल्या होत्या. या सभेचा परिपाक म्हणून की काय OBC बांधव जे आहेत ते एकवटले होते. ज्या गावात धनगर समाजाचं मताधिक्य आहे अशा गावात एकजुटीनं वंचित बहुजन आघाडीला मतदान झालं, म्हणून घनसावंगी मतदारसंघातील जी निवडणूक आहे ती तिरंगी न राहता चौरंगी झाली. आणि आता या ठिकाणी जे प्रेडिक्शन्स करणं राजकीय विश्लेषकांना थोडं कठीण जाऊ लागलं. एकीकडे सतीश घाटगेमुळं हिकमत उढाणांना फटका बसेल अशा चर्चा होत असल्या तरी मात्र याच मतदारसंघातला जो काही OBC मतदार होता ही राजेश टोपे यांच्या हक्काची वोट बँक होती आणि त्या वोट बँकेवरती बळीराम खटके यांनी हाताहातोडा घातलेला आहे. त्यामुळे ही वोट बँक बऱ्यापैकी खटकेकडे डायव्हर्ट झालेली आहे आणि यातल्याच OBCंना टार्गेट करत हिकमत उढाण यांनी आपला डाव साधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे या चौरंगी लढतीमध्ये एकीकडे राजेश टोपे यांची हक्काची वोट बँक जी OBCंची होती ती अर्धी बळीराम खटके यांच्या पत्नी कावेरी खटके त्यांच्याकडे वळाले असल्यामुळे तो एक मोठा फटका राजेश टोपे यांना बसला आहे. तर दुसरीकडे याच मतदारसंघातला जो काही ऊस उत्पादक शेतकरी आहे, जो गेल्या अनेक वर्षापासून राजेश टोपे यांच्यावर नाराज आहे, तो सतीश घाटगे पाटील यांच्याकडे वळाला आणि त्यामुळे हे दोन मोठे फटके आमदार राजेश टोपे यांना बसलेत आणि त्यामुळे राजेश टोपेंची जी मतांची गोळाबेरीज होती, आकडेमोड होती, ती खाली येणार यात नक्की. मात्र यामध्ये हिकमत उढाणचा जो काही पारंपरिक, आता दोन वेळा निवडणुका लढवल्या, जो काही पारंपरिक मतदार आहे तो त्यांच्यासोबत होता आणि ग्रामीण भागातून हिकमत उढाणांना एक चांगली लीड होती. त्यामुळं या तीन नेत्यांच्या म्हणजे राजेश टोपे, कावेरी खटके आणि सतीश घाटगे यांचं जे काही मत विभाजन होणार आहे या मतांची तुलना करता हिकमत उढाण हे सरळ सरळ विजयी उमेदवार होतील, विजयाचे दावेदार असतील असे इनपुट्स, अशा चर्चा आता घनसावंगी मतदारसंघात रंगू लागल्या आहे. आता शेवटी उरतो तो भोकरदन मतदारसंघ. आपण भोकरदन मतदारसंघाचा विचार केला तर राज्याचे भाजपच्या सगळ्याच निवडणुकांचे सगळ्या उमेदवारांना निवडून आणण्याची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आहे ते रावसाहेब पाटील दानवे यांचे चिरंजीव विद्यमान आमदार संतोष दानवे हे महायुतीकडून भोकरदन विधानसभा रिंगणात होते. तर त्यांच्या विरोधात चंद्रकांत दानवे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक मैदानात होते. खरं पाहायला गेलं तर भोकरदन मतदारसंघामध्ये दुरंगीच लढत झाली, पारंपरिक लढत आहे. असं असलं तरी रावसाहेब पाटील दानवे यांना लोकसभेला पराभवाला सामोरं जावं लागलं आणि याच पराभवाची आता एक सहानुभूती त्यांचे चिरंजीव संतोष दानवे यांना मिळत असल्याचं ऐकायला मिळते. कारण लोकसभेला जो मनोज जरांगे पाटील फॅक्टर चालला तो तितक्या प्रभावीपणे आता चाललेला नाही मराठवाड्यात आणि त्यामुळे की काय जे भोकरदन मतदारसंघ आहे तिथे रावसाहेब पाटील दानवे यांचे चिरंजीव संतोष दानवे हे विजयी होतील असा दावा केला जातोय, असे आकडेमोड केली जाते. तर आता खरं चित्र उद्या अर्थात 23 तारखेला दुपारी 2-3 वाजेपर्यंत क्लिअर होईल. मात्र जे मिळणारे इनपुट्स आहेत, ज्या चर्चा आहेत, जी आकडेमोड केली जाते त्या आधारावर मी हा विश्लेषण ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला या विश्लेषणाबद्दल काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून सांगा. विश्लेषण आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.